मगाशी साने गुरुजींबद्दल सांगितलं, हे वाक्य मी साने गुरुजींचं मी एका जतच्या एका कार्यक्रमामध्ये वापरलं. मी ज्यावेळी दर्शन करायला गेलो त्यावेळी निश्चितच मला खूप आनंद झाला. म्हणून सर आमचे चरण आपल्या पायी आहेत. हे एक वेगळं आहे. माझा संपर्क कधी मी जतचा नाही आहे किंवा माझं जतचं काय तिथं ध्यान येणं म्हणजे तिथं आमदार व्हायचं होतं त्यासाठी गेलो होतो. सरांचा माझा पहिला परिचय झाला. मी ज्यावेळी आमदार व्हायला त्यानंतर मी काबाड कष्ट करत होतो, बांधणी करत होतो. त्यावेळेला एकदा शिक्षकांचं संमेलन त्यांच्या हायस्कूलमध्ये होतं आणि शिक्षकांचं संमेलन म्हणजे 700-800 शिक्षक आले होते आणि शिक्षक आले आणि पाणी नाही असा प्रकार निर्माण झाला. त्यावेळी मी आमदार नव्हतो, मी आमदारच्या प्रोसिजरमध्ये होतो. आणि सरांनी मला फोन केला, भाऊ असं झालं, एवढे शिक्षक आले इथं आणि पाण्याची सोय नाही, आम्हाला जरा पाणी मिळेल का आपल्याकडून? हा मोका मी नाही सोडला, मोका दवडला आणि टँकर त्यांना ताबडतोब आम्ही सप्लाय केले. माझी टँकर होती, दुधाचा धंदा होता त्यावेळी आणि टँकर आम्ही दिले आणि तो कार्यक्रम सक्सेस केला. तेव्हापासून मला सरांचे आशीर्वाद मिळाले. हो का? आशीर्वाद घ्यायचा म्हणल्यानंतर सत्संग, सेवा आणि भजन तुम्हाला करायचं आहे, त्याशिवाय तुम्हाला आशीर्वाद मिळणार नाही. आणि त्यातल्या सेवेचा जर मौका मला मिळत असेल तर मी का सोडावा? आणि तेव्हापासून सरांचं माझं ऋणानुबंध चालू झालं. पण एक वेगळं होतं, सर तुम्ही असं, आम्ही तर दुर्दैवी होतो. आम्ही चोपडे सर असं म्हणत नाही की आपल्या गावचे शिक्षक खराब होते, नाही म्हणत. पांडुरंग सर असतील, शेंडगे सर असतील, त्यामुळे सोपान सर असतील, मला नावातून पाठायचे शिक्षक. पण जर असे शिक्षक जर आमच्या आयुष्यात आले असते, आम्ही झालं असतं, आमचं काय तर झालंच असेल. म्हणजे आता झालं का वाईट झालं नाही काय, बरंच झाले, पण काय तर आणखी झालं असतं, वेगळं झालं असतं. पण एक धारा, विचाराची धारा असले सहवास लाभला आम्हाला आणि आमची विचाराची धारा राजकीय नसून आमची आध्यात्मिक धारा आमची चालू झाली. हे जोशी सरांच्या माध्यमातून. मला एक सांगा, काय गोष्ट असेल की आता म्हणतो ना मी, कधी कधी लोक येतात, मी आता आत्महत्या करतो, मी असं करतो तसं करतो, मला असं झाली, माझी परिस्थिती नाही आहे, मुलं शिक्षण करतात शिक्षण करतात. मी त्यांना एकच सांगतो, बाबांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाचा, आपल्या विवेकानंदांना वाचा. असं जर पुस्तक जर आपण वाचले तर त्यांच्यापेक्षा दुखणं आपलं काहीच नसतं.
त्यांनी काय कष्ट केली, कसे कसे झाले आणि ते आता क्रांतिकारक झाले, पण त्यांच्या मनानं आपलं दुखणं काय नसतं, पण ह्यासाठी असं आपल्याला जरुरी नसतं. आणि त्या परिस्थितीला तोंड देत तोंड देत तोंड देत आज सर एक चांगले साहित्यिक आणि चांगले मार्गदर्शक, समाज सुधारक आता आपल्यासमोर उभे आहेत. मग अशी सगळ्यांनी त्यांची प्रसाद पुण्याला काय केलं, मागासरी खाल्ली, हे केलं, ते केलं. त्यावेळची परिस्थिती खूप अवघड होती. आता कुठेही वडापाव खाऊन 2 ग्लास पाणी पिले की दिवस जातोय, तसं तसं नव्हतं त्यावेळेला. तसं काय चार घरं मागायची, मग शिक्षण करायचं, तिथून शिक्षण, बाकी सगळ्या गोष्टी करायच्या, केंद्रीय शिक्षणावर ठेवायचं. आणि त्या दृष्टिकोनातून काम करत असताना निश्चित अवघड परिस्थितीतून आज सर तिथून एवढे शिक्षक झाले, सगळे झाले, PhD झाले, डॉक्टर झाले, सगळं झाले आणि आज आपल्यासमोर ते उभे आहेत. मला खूप अभिमान आहे. मी जतला असताना कुचीकर सर असतील किंवा आपण असाल, मला नाव आठवतं कुचीकर सरांचं. मला ह्या दोन महापुरुषांनी मला खूप आशीर्वाद दिलेत, खूप मला सांभाळून घेतलं त्यावेळेला. कारण मी होतो कोण, जत मला माहीत नव्हतं, जत मला माहीत नव्हतं. मी जतला आयुष्यात कधी गेलो, मला जतला नेलं गेलं, तुला इथं आमदार व्हायचं म्हणून सांगितलं आणि आमदाराची आम्ही मेघ मारली. सांगलीवरून चोपडे सर मला जायची रस्ता पण माहीत नव्हता जतचा, कार्यकर्ता नाही, नातेवाईक नाही, कोण नाही. नातेवाईक निवडून आले तर आले बाहेर सगळे, तोपर्यंत ते शांत होते. पण अशा परिस्थितीत जाऊन तिथं जतला उमेदवारी करायची ही वडील बंधूंची इच्छा, ती पूर्ण करायची वडील बंधूंची इच्छा, त्यासाठी कष्ट करणं जरुरी होतं. कष्ट केल्याशिवाय फळ नाही मिळणार. सरांनी पुण्यामध्ये मागासलेली केली, पण मी पण जतमध्ये 5 वर्ष मागणी केली. घर नव्हतं माझं, फॅमिली नव्हती माझी. सकाळी कुठं नाश्ता करणं, दुपारी कुठं जेवण, संध्याकाळी कुठं जेवायला मिळालं नाही तर येऊन झोपणं. पण जिद्द होती की इथं आपल्याला आमदार व्हायचं आहे आणि त्या जिद्दीपोटी सरांनी हे आज पाऊल इथपर्यंत आलं. जिद्दच हरली नाही पाहिजे, जिद्द सोडली नाही पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून. आणि असं एक मोठा सुंदर असा कार्यक्रम मगाशी सांगितलं, सरांनी सांगितलं की माणसं कमी, ही माणसं किती तोलाची आहेत माहिती आहे समोरची? हा, लय मोठी तोलाची माणसं आहेत, मोठ्या विचाराची माणसं समोर बसलेली आहेत, सगळी व्यासपीठावर बसलेली माणसं आहेत. असं व्यासपीठ कधीच मिळत नसतं कोणाला. शिट्या मारणार मिळेल, टाळ्या वाजवणार मिळेल, काय काय मिळेल, सगळं मिळेल, ते आम्ही अनुभवतो सगळं. पण असं आदरणीय सन्माननीय व्यासपीठ आहे. आपण बसलेले सगळे तज्ज्ञ, सगळे सुशिक्षित आहात, सगळे विचारवंत आहात सगळे, आणि ह्या सर्वांचं दर्शन जोशी सर तुम्ही घडवून आणलं, त्याबद्दल तुमचं, तुमच्या कुटुंबियाचं, चिरंजीवाचं मी धन्यवाद मानतो, आभार मानतो. मग सांगितली पहिली आवृत्ती माझ्या हस्ते झाली होती प्रकाशित, ही पाचवी आवृत्ती प्रकाशित झाली असं मी घोषित करतो आणि निश्चितच या आवृत्ती आपण वाचावी, वाचायला द्यावी. मी माझ्या शाळेत मुलाचं पुस्तक घेतलेलं आहे.
आमच्या शाळेत ते पुस्तकालय लायब्ररी ठेवलेली. त्यामुळं निश्चितच याचा उपयोग सगळ्यांना व्हावा या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी काम करायचं आहे. आणि निश्चितच हा अमृतयोग आज अमृतयोग पुस्तक पण आपल्याला आज पाचव्या आवृत्ती आपण ती प्रकाशित केलेली आहे आणि त्याचाही चांगला अनुभव आपल्याला घेता येईल. ह्या दृष्टिकोनातून आज मला योग आला की दोन श्रीपादचं दर्शन झालं, एक तिकडं झालं, एक इथं झालं, बरोबर नाही, दोन झालं. आणि त्यामुळं येणार का? येणार नाही. औदुंबरला निश्चितच येणार, कारण हा योग आयुष्यातला सांगून येणार, मागून येत नाही, जुळून येणार नाही, पण हा योग आला. आणि आज निश्चितच आपल्या सर्वांचं गुरुवर्यांचं सगळ्यांचं दर्शन झालं, कृतज्ञ झालो. असेच आशीर्वाद आमच्या पाठीशी आपण ठेवा. निश्चितच आपले आशीर्वाद पाठीशी आमच्या राहतातच, असेच ठेवा, एवढंच मी आपल्याला विनंती करतो. परत एकदा सरांना दीर्घ आयुष्य, सुख, शांती, समाधान, आरोग्यमय जीवन त्यांच्या कुटुंबियांना सगळ्यांना जावो एवढंच दत्तगुरूचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.